Kolhapur हे आपल्या खाद्य संस्कृतीसाठी प्रसिद्ध आहे. कोल्हा कोल्हापूर कोल्हापूर हे आपल्या खाद्य संस्कृतीसाठी प्रसिद्ध आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कुठेही जा, एकदम उत्कृष्ट दर्जाचे जेवण असू दे किंवा नाश्ता असू दे, खाद्यपदार्थ असू दे, आपणाला खायला मिळतात. मात्र कोल्हापूर रत्नागिरी किंवा रत्नागिरी कोल्हापूर तुम्ही प्रवास करत असाल तर कोल्हापूरपासून एक वीस किलोमीटर अंतरावर असा एक स्पॉट आहे ज्या ठिकाणी तुम्हाला खमंग आणि कुरकुरीत भजी खायला मिळतील. तो स्पॉट आहे पन्हाळा तालुक्यातल्या बोरीवडे फाटा या ठिकाणी असलेल्या अंजुम वडा व भजी सेंटर. या ठिकाणी तुम्हाला उत्कृष्ट दर्जाची आणि खमखमीत kanda bhaji जर खायची असतील तर या ठिकाणी नक्कीच यावं लागते. तर या तर माझ्या पाठीमागे या त्या स्टॉलला आपण भेट देऊया आज. तर माझ्यासोबत आहेत अंजुम चहा व नाश्ता सेंटरचे मालक सादिक चाचा. सादिक चाचांबरोबर जाणून घेऊया त्यांच्या रेसिपीचं सिक्रेट काय आणि काय नेमकं किती वर्षापासून ते हा व्यवसाय करतायत.
माझं नाव सादिक गुलाब सुतार, कंसात मुजावर.
हां
मी गेले तीस वर्षे झाले या हा ह्या व्यवसाय करतो आहे.
हां हं,
पहिले त्या पिकअप शेडमध्ये होतं.
हं,
पिकअप शेड पाडल्यानंतर इकडं साईडला एक गाडा लावून आपला आपला उद्योग करतो आहे.
हं, हं,
ते सर्वसाधारण kanda bhaji आमची एकदम फेमस आहेत आणि सर्वसाधारण एक तीस चाळीस किलो कांदा रोजचा लागतो.
हं, हं. आम्ही असं ऐकले की या रत्नागिरी किंवा कोल्हापूरला जाणारे जे नागरिक प्रवासी असतात ते आवर्जून या ठिकाणी थांबतात आणि तुमच्या kanda bhaji खाऊन जातात. नेमकं काय सिक्रेट आहे?
सिक्रेट म्हणजे काय, kanda bhaji एकदम खुसखुशीत लागतात, पीठ कमी असतं त्यात, त्याच्यामुळे एकदम कुरकुरीत लागतात.
हां. हं,
कोल्हापूरपासून रत्नागिरीपर्यंत कस्टमर आपल्याला आहेत.
हं, हं,
माझा मुलगा बी हाच व्यवसाय करतो आहे.
हं,
मुलगा I T I वगैरे झाला आहे तरी पण हाच व्यवसाय करतो आहे.
हं,
ही पहिलीच पिढी आहे माझी. याच्या आधी माझे सासरेबुवा इथं चालवत होते, मग आता मी चालवतो आहे.
हं. आता आता तुम्ही चालवता?
हां, आता मी चालवतो आहे. तीस तीस वर्ष झाले, तीस वर्ष झाले मी चालवतो आहे.
मुलगा मुल तीस वर्ष
मुलगा आणि मी दोघंजण.
मुलगा आपण दोघे जण.
हां,
ग्राहकांचा प्रतिसाद दर दिवशी कसा असतो नेमका?
चांगला आहे त्यांचा प्रतिसाद, प्रतिसाद चांगला आहे त्यांचा.
हं. आणि कोल्हापूर जे म्हणजे कोल्हापूरवरून जे खास लोक येतात इकडे वरती मसाईला जाणार लोक जाणार त्यांचा म्हणजे खाऊन गेल्यानंतर भजी काय प्रतिसाद काय असतो त्यांचा?
मसाईला हां जातात. हां, त्यांचा प्रतिसाद काय, एक नंबर भजी आहेत असे प्रत्येकजण म्हणते. एक नंबर, आम्ही असली भजी कुठं खाल्लीच नाही असं इथंच या स्टॉपला मिळतात.
हं, हं.
अ, मुलगा देखील म- या व्यवसायामध्ये गुंतलाय असं तुम्ही म्हणताय.
हां.
हा व्यवसाय सोडून दुसरा व्यवसाय करायचा, म्हणजे दुसरं काहीतरी करायचं त्याच्या मनात कधी आलेलं?
नाही, नाही आलं त्याला, नाही आलं त्याच्या मनात.
हां.
दुसरा व्यवसाय करणे काय व्यवसाय नाही त्याच्या मनात पण आलं नाही.
हं.
तो पण ह्या व्यवसायामध्येच गुंतला.
काय भजीची एक प्लेट किती रुपयाला देता तुम्ही बरोबर?
हे भज्याची प्लेट आम्ही पंचवीसपासून, म्हणजे आता रेट कांद्याचा आणि तेलाचा रेट वाढल्यामुळं पस्तीस रुपये केलेले आहेत.
हां. हां. पस्तीस रुपये किलो.
पस्तीस रुपये केलेले आहेत.
हं.
कांदा आणि तेल भरपूर वाढलेलं आहे.
अंदा अं अंदाजे किती म्हणजे खप होतो ह्याचा?
आमचा खप होतो की एक चाळीस पंचेचाळीस किलो कांदा लागतो.
चाळीस पंचेचाळीस किलो कांदा.
हां, चाळीस पंचेचाळीस किलो रोज लागतो कांदा.
असं कधी झाले का, असं शिल्लक राहिले वगैरे असं कधी झाले का?
नाही नाही नाही, शिल्लक कधीच राहत नाही.
हं.
आम्ही संध्याकाळ झाली का नाही मग ते बघूनच आम्ही गिऱ्हाईक बघूनच आम्ही भजी तयार करतो आहे आम्ही.
हं.
शिल्लक काही राहत नाही.
अ, पहिलं पिकअप शेड होतं म्हटलं इथं, त्या शेडमध्ये होता.
हां, पहिले पिकअप शेडमध्ये होतो.
आता रस्त्याचं काम सुरू आहे. आता भविष्यात ह्याचा व्यव व्याप्ती वाढवण्याचा काय विचार आहे का तुमचा?
हाय, आम्ही जरा पलीकडं भाड्यानं जागा घेऊन तिथं आता बांधलेलं आहे, तिथं शिफ्ट होणार आहे.
हां.
एक दोन दिवसात शिफ्ट होणार तिथं.
हं.
त्या प बिल्डिंगच्या पलीकडं आहे.
हं. त्यानंतर मग आणखीन व्हरायटी वाढतील.
वाढणार वाढणार तिथं शिफ्ट झाल्यानंतर व्हरायटी वाढणार, कारण ते
हां. मग आता ह्या kanda bhaji जी मी तुम्ही करताय त्याची एक काय खास रेसिपी काय आहे?
हां.
म्हणजे हे जे एवढं खमंग कुरकुरीत होत्यात, सिक्रेट रेसिपी असेल तुमची तरी पण.
नाही, ह्याचं कसं आहे, कां कांदा जादा आणि पीठ कमी आणि भाजणी व्यवस्थित, त्याच्यामुळे ती खुसखुशीत राहतात.
हां. हां. ह्याचा प्रतिसाद न म्हणजे ग्राहकांचा भरपूर
भरपूर आहे, भरपूर ग्राहकांचा भरपूर प्रतिसाद आहे आपल्याला.
हां. तर नक्कीच तुम्हाला जर आवर्जून खुसखुशीत kanda bhaji जर खायची असेल तर रत्नागिरी कोल्हापूर किंवा कोल्हापूर रत्नागिरी तुम्ही प्रवास करत असेल कुठेही तर हे बोरिवडे फाट्यावर न हां, आवळी स्टँड बोरिवडे फाट्यावर नक्कीच या स्टॉलला भेट द्या आणि खमंग आणि खुसखुशीत भजी भजी खाऊन जावा.
आवळी स्टँड बोरिवली फाटा.